ना आम्ही.
डोळ्यात कोण आहे खासदार?
ओमराजे.
हम्म. कोणत्या डोळ्यात?
दोन्ही डोळ्यात आणि मनात बी आहे.
होय. क्या आता लोकसभा येणार आहे, पुढं निवडणूक लागणार आहे आता, डोळ्यात कोण आहे खासदार?
मग त्याच्यासाठीच हिंडालो ना आम्ही. ओमराजे.
हम्म. कोणत्या डोळ्यात?
दोन्ही डोळ्यात आणि मनात बी आहे.
होय. काय आवडतं बरं ओमराजेचं खरं?
अडचणी चोवीस त्यांचे चोवीस तास लोकांच्या अडचणी सोडविण्यासाठी त्यांनी सदैव तत्पर असते ते, त्याच्यामुळे ते जनतेचे आज तुम्ही दिवसभर बघत असाल ते धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि ते
हम्म.
सगळे चोर आहेत, पळून गेलेले सगळे चोर आहेत ते. आम्ही फक्त ओमदादालाच मानतो इथं.
हम्म.
हा.
काय
ओमराजालाच निवडून द्यायचं.
आता सभा होणार आहे उद्धव ठाकरे साहेबांची इथं.
उद्धव ठाकरे साहेबांनी चांगलं काम केलं म्हणून.
हम्म.
कुणाच्या मुली नाही नाही कुणाच्या मुलीला त्यांनी लग्नाला पैसे नुसतं सहज बसल्या बसल्या.
इकडे इकडे कॅमेरा इकडे आपलं ते नेमकं पुढं ब- सभा होणार आहे आता, विधानसभे हे लोकसभेची तयारी सुरू आहे.
जोरात दिसायला की सगळे सभेत ओमराजे खासदार फिक्स.
काय कारण आहे बरं?
हा, जनतेचं प्रेम.
काय कारण आहे? होय, साहेब येणार आहेत, त्यांचं स्वागत इथं होणार आहे आणि पुढे सभा होणार आहे.
बरोबर.
तुम्ही जाणार आहेत का सभेला?
सभेला जाणार नाही.
सांगतो ना, गाडी जर पंक्चर झाली असतं त्यांनी फोन करून तिथं माणूस झालेला आहे.
आता टी व्हीवर ऐकलं असेल तुम्ही कुठं तर ते.
नाही ना, स्वतः आम्ही बघितला, स्वतः त्याने अनुभव त्यांच्या.
काय अहो ते टी व्हीवर. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतो, राजकीय घडामोडी दाखवतोय. आता मी करजखेडा या ठिकाणी आहे, पाटोदा मोड आहे. इथं आता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं स्वागत होणार आहे. याच ठिकाणी स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. इथं इकडे बॅनर दाखवा, इथं बॅनर सुद्धा लागलेला आहे, इथं स्टेज पण मारलेला आहे. इथं काय पदाधिकारी आलेले आहेत काय, आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं आता इथं जे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं स्वागत होणार आहे आणि तुळजापूर या ठिकाणी सभा होणार आहे. अं, कशी तयारी सुरू आहे, नेमकं पुढं सभा कशी होणार आहे आणि इथलं काय स्वागताचं कसं नियोजन आहे, थेट आपण जाणून घेणार आहेत. अं, आपल्यासोबत तालुका प्रमुख आहेत सतीश कुमार सोम सोमानी. काय सांगाल, इथं आता तयारी सुरू झालेली आहे, पूर्ण पूर्ण बॅनर वगैरे लावले, स्टेज लावले, इथं अं, माजी मुख्यमंत्री येणार आहेत उद्धव साहेब, काय सांगाल,
या महाराष्ट्राचे लोकप्रिय कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्षाचे प्रमुख आणि या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांचा धाराशिव लोकसभेमध्ये दौरा आहे. तो दौरा ॲक्च्युली उमरगा इथली सभा करून या मार्गे साहेब तुळजापूरला जाणार होते, परंतु या भागातील शिवसैनिक, शेतकरी, शेतमजूर यांच्या आग्रहास्तव त्यांनी असा आग्रह केला की आम्हाला इथं साहेबांचा सत्कार करायचा आहे, आम्हाला साहेबांना पाहायचं आहे इथं. त्यामुळे त्यांच्या आग्रहास्तव साहेबांना विनंती करून आम्ही इथं एक छोटासा त्यांचा सत्कार ठेवा सत्काराचा कार्यक्रम ठेवला आहे. साहेब थोड्याच वेळात इथं येणार आहेत आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर इथून तुळजापूर येथे त्यांची जाहीर सभा आहे.
किती वेळ लागले इथे यायला आणखीन त्यांना?
इथे याला साधारणतः अर्धा तास लागेल आणखीन.
अच्छा, नक्कीच आता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे अर्ध्या तासामध्ये या ठिकाणी येणार आहेत. यांचं स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. नागरिक काय म्हणतात बघूया. कुठून आले तुम्ही?
दाऊदपूर
बरं, कसं आला? किती लोक आणले तिथे सोबत?
दोनशे, तुळजापूर.
कुठे जाणार आहेत आता पुढं? बरं, तुळजापूर या ठिकाणी सभा होणार आहे.
हा सभा उद्या.
हो, कुठून आले तुम्ही?
बेंबळे.
कसं आला?
गाड्या घेऊन आला, दोन दोन अडीचशे माणसं आहे.
काय करता तुम्ही?
आम्ही आचार्य आहो, स्वयंपाक.
आचार्य.
हम्म.
रोजगार घेतला का?
नाही घ्यायला नाही.
खरं सांगा.
असंच आले का?
हा, असेच आले.
कसं काय आलं असं?
सभेसाठी आला उद्धव साहेबाच.
होय. तुम्ही कसं अं, काय करता तुम्ही?
मी आंबेवाडी. शेती करतो.
बरं, किती लोक आलेत?
हं. पंधरा जण आलो होतो आम्ही.
बरं, काय नेमकं वाटतंय बरं आता अं, खासदार अं, भावी खासदार म्हणून ओमराजेकडे कसं पाहताय तुम्ही?
एक नंबर.
काय बरं कारण त्याचं? काय काम वगैरे केलेत का त्यांनी?
नाही नाही, आमचं अर्ध्या रातचं एक दीड वाजता फोन जरी केला तरी अर्ध्या रातचं झोपीतून उठून फोन उचलते ती.
हम्म. कधी केलता का तुम्ही फोन?
हो, केलता.
काय होतं बरं, काय कधी केलता?
हा, कधी बी.
सतत?
आता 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 मेसेज दाखवतो तुम्हाला.
हां, काय म्हणून केलता?
हां,
काय काम काय होतं तुमचं?
डी पीचं काम होतं.
हम्म. मग त्यांनी परत केलता का तुम्ही केलता?
साहेबांना लगेच नाही नाही लगेच अर्जंट करतात माघारी.
हम्म. होय, करतात का फोन?
हो हो, शंभर टक्के फोन माघारी करतात.
बरोबर आहे.
आम
काय म्हणले? हा,
एक तासाच्या आत रिटर्न फोन येतोय.
बरं, काय अनुभव एखादा आहे का तुमच्याकडे? काय काय झालं तर
भरपूर. दवाखान्यासाठी फोन केला होता, लॉकडाऊनमध्ये केला होता, एक तासात रिटर्न आला होता फोन.
कधी? हम्म. भावी खासदार म्हणून कोणाकडे बघताय तुम्ही?
ओमराजेकडंच.
काय कारण आहे त्याचं?
माणूस चांगला आणि चोवीस तास अवेलेबल आहे जनतेसाठी,
हम्म.
म्हणून आम्ही त्यांच्याच मागं
आता लोकसभा येणार आहे पुढं, निवडणूक लागणार आहे आता.
आहे ना. मग त्याच्यासाठीच हिंडायला ना आम्ही.
डोळ्यात कोण आहे खासदार?
ओमराजे.
हम्म.
हो, दोन्ही डोळ्यात आणि मनात बी आहे.
कोणत्या डोळ्यात? होय, क्या बात आहे. होय, काय सांगाल, कोण आहे खासदार आता पुढचं?
ओमराजे निंबाळकर.
होय, काय कारण आहे?
चोवीस तास लोकात लोकनेता आहे तो, जिल्ह्याचा लोकनेता आहे.
हां, तुमचं काय नाव आहे?
समाधान माने.
होय, आपण थेट प्रतिक्रिया दाखवणार आहे. होय,
लोकांच्या मनातील खासदार आहे ते आणि लोकांचे अडीअडचणी चोवीस त्यांचे चोवीस तास लोकांच्या अडचणी सोडविण्यासाठी त्यांनी सदैव तत्पर असते ते.
काय आवडतं बरं ओमराजेचं खरं? हम्म.
त्याच्यामुळे ते जनतेचे आज तुम्ही दिवसभर बघत असाल ते धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांचा संबंध कार्यकर्त्यासोबत थेट संपर्क असते ओमराजेंचा.
हम्म. हम्म.
त्यांच्या उत्स्फूर्त अशा प्रतिसादानिमित्त इथं जमलेली गर्दी त्यांना पाहण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे.
का गा नाव काय?
काकासाहेब सूर्यवंशी, इथं पण भंडारी गाव आहे, सर्वसामान्य शेतकरी आहे, कट्टर शिवसैनिक.
कुठून गाव? कधी बसून शिवसैनिक?
हा शिवसैनिक मी जसं मला राजकारणाचा अभ्यास आहे त्या त्या
कधी बसून? का बरं शिवसेनाच का पक्ष? अं, तुम्ही मग शिवसैनिक गेले ना बरेच, मग
मराठी माणसाच्या एकजुटीसाठी उभारलेला पक्ष आहे ना, आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारा एकमेव पक्ष आहे.
शिवसेना शिवसेना सोडून बरेच गेले ना, मग
मग गेले पण त्यांना या पुढच्या निवडणुकीत आपल्याला धडा शिकवायचा आहे आणि गद्दारांना धडा शिकूनच ओमराजेंना खासदार करायचा आहे.
काय शिकवणार आहेत आता? होय,
हां, त्याच्यासाठीच आज धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपले उद्धवजींचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
अच्छा. होय, काय सांगाल भैया, कार्यक्रम आहे आता, इकडे या बाजूला.
हां.
आता इथं स्वागत होणार आहे, पुढे सभा होणार आहे, काय ते?
का नाही गेलेले सगळे चोर आहेत, पळून गेलेले सगळे चोर आहेत ती.
हां.
आम्ही फक्त ओमदादालाच मानतो इथं.
हम्म.
हां, चांगले काम केलेले आहेत उद्धव ठाकरेंनी, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याच पक्षाला हे करणार आहे.
होय, काय सांगाल भैया, काय म्हणता मामा? सभा होणार आहे, इथं स्वागत आहे, पुढे सभा आहे उद्धव साहेबाची.
नुसतं एक नंबर दादा.
काय काय
ओमराजे, ओमराजेलाच निवडून द्यायचं.
आता सभा होणार आहे उद्धव ठाकरे साहेबाची इथं.
उद्धव ठाकरे साहेबांनी चांगलं काम केलं, म्हणून आम्ही उद्धव साहेबाच्या मागं आहोत.
हम्म. जन्म जाणून जाणून घेतोय आपण नेमकं काय लोकांच्या मनातल्या काय भावना आहेत, काय सांगाल तुम्ही? जरा जास्त घेतली का गॅस? हां, काय ना काय नाव तुमचं?
माझं दत्ता जावळे, मेंढ्याचा आहे.
बर बर,
अं, पवनराजे साहेबांनी जी पहिले कालकृती केली, आ- ऐका ना, कुणाच्या मुली नाही नाही कुणाच्या मुलीला त्यांनी लग्नाला पैसे नुसतं सहज बसल्या बसल्या कोण जरी गेलं गो गोरगरीब, त्यांनी इतकं मदत केली आहे पवनराजे साहेबांनी की कुणाच्या जरी मुलीचं लग्न असलं तरी त्यांनी पैसे दिलेले आहेत.
इकडे बघा आपला कॅमेरा इकडे, इकडे इकडे कॅमेरा इकडे आपला. हम्म हम्म बर बर, इथं काही नागरिक आहेत अजून, बघूया नेमकं सभा कुणाची आहे इथं.
कधी बी कुणाच्या मुलीचं असू द्या.
हो, कुणाची सभा आता? काय तयारी सुरू आहे इथं नेमकं?
उद्धव साहेब सत्काराचे तुळजापूरमध्ये सभा.
बरं, पुढं लोकसभा येणार आहे आता. काय नाव काय तुमचं?
मुकेश पाटील, शिवसेना विभाग प्रमुख, केशेगाव.
काय करता तुम्ही? बरं बरं, आता कशी तयारी वाटते नेमकं पुढं सभा होणार आहे आता, विधानसभे हे लोकसभेची तयारी सुरू आहे,
जोराचा दिसायला की सगळे सभेत ओमराजे खासदार फिक्स.
काय कारण आहे बरं?
हा, जनतेचं प्रेम.
काय कारण आहे? होय होय मामा, दादा
हं. का आता आपण ऐकायच नाही काय तर अजून.
काय सांगता? इथं आता उद्धव साहेब येणार आहेत, त्यांचं स्वागत इथं होणार आहे आणि पुढे सभा होणार आहे.
बरोबर. हो, सभेला जाणार ना.
तुम्ही जाणार आहेत का सभेला? जाणार?
हो, जाणार.
काय लोकसभा आता लागणार आहे, इलेक्शन लागणार आहे.
ओमदादाच आहे ती खासदार, त्यांनी म मराठीची प्रश्न मांडली त्यांनी.
हम्म
विचार नाही की कैलासदादा पाटील ते मराठ्याला आरक्षण मिळावं ही सगळी इच्छा आहे मराठी.
हम्म हो मामा, बरं, काय सभा आहे इथं?
ओम दादा सभा आहे.
ओम दादा कोण आहेत?
हां,
ओम दादा कुठले?
खासदार आहे ते उस्मानाबाद.
होय, तुमचं काय नाव आहे?
धाराशिव. हा, माझे व्यंकटराम इंगळे, व्यंकटराम इंगळे करजखेडा.
तुमचं काय नाव आहे? हां, खासदार कधी भेटले का ओम दादाला तुम्ही?
सारखे आमची कामं केले त्यांनी.
काय केलंय बरं?
काय बी कोणती बी असू द्या अडचणी त्यांनी दूर केले आहेत आमच्या.
हम्म तुम्ही कधी फोन केला का त्यांना?
होय, शेताच्या फोन अर्ध्या रात्याला करा, अर्ध्या रात्याला त्यांनी फोन उचलतात.
होय, उगं काय बी सांगू नका.
पण लोकसभेसाठी.
सांगतो ना, गाडी जर पंक्चर झाली असतं त्यांनी फोन करून तिथं माणूस झालेला आहे.
आता ते टी व्हीवर ऐकलं असेल तुम्ही कुठं तर ते.
नाही ना, स्वतः आम्ही बघितला स्वतः त्यांनी अनुभव त्यांच्या.
काय अहो ते टी व्हीवर दादा सांगते त्यावेळेस ऐकलं असेल.
नाही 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 स्वतः स्वतः आम्ही त्यांना भेटला जाऊन तिथं.
खरं सांगा उगा, जनता काय म्हणते आपण थेट जाणून घेऊया. काय सांगाल? हो काय मामा, इथे सभा आहे आता, सभा आहे आता, ठीक आहे. बघा, इथं माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या ठिकाणी येणार आहेत, त्यांची इथे स्वागताची तयारी सुरू आहे. आणि मी आता पाटोदा मोड या ठिकाणी करजखेडा आहे, या करजखेड्याच्या इथं चौरस्त्यावर आता उद्धव ठाकरे यांचं स्वागत होणार आहे आणि तुळजापूरमध्ये सभा होणार आहे. इथं शिवसैनिक काय म्हणतात, नागरिक काय म्हणतात, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली. पुढे सभेमध्ये सुद्धा मी जाऊन सभेचं सुद्धा कव्हरेज दाखवणार आहे. थांबूया इथं आपण, थोड्याच वेळामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या ठिकाणी येणार आहेत, त्यांची स्वागताची तयारी सुरू आहे. कशी तयारी सुरू आहे हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कॅमेरामॅन खंडोबळीसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.